नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 4112 क्विंटल, कमाल दर 2100 रुपये, किमान दर 500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 307 क्विंटल, कमाल दर 1600 रुपये, किमान दर 500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 3511 क्विंटल, कमाल दर 1100 रुपये, किमान दर 700 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली 323 क्विंटल, कमाल दर 2500 रुपये, किमान दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये.